हिंगोली जिल्ह्यामधील दुष्काळी भागामध्ये जनावरांना पशुखाद्य देण्यासाठी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आले होते. त्यांनी जिल्ह्यामधील अनेक गावांमध्ये पशुखाद्याचं वाटप केलंय. आम्ही कर्जमाफी करत नाही तर कर्जमुक्त करतो असे खडे बोल शेतकऱ्यांशी संवाद साधताना आदित्य ठाकरे यांनी भाजपला लगावलेत. हिंगोली जिल्ह्यामधील हट्टा, साळवा, तोंडापूर आदी गावांमध्ये युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी तथा युवा पिढीशी संवाद साधलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये दुष्काळी भागामध्ये जनावरांना पशुखाद्य देण्यासाठी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे आले होते. दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये शिवसेना तुमच्या पाठीशी आहे. आम्ही कर्जमाफी करत नाही तर आम्ही जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन नुसती आश्वासनं न देता संकटकाळी धावून जाण्याचं काम करतो. दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये कधीही फक्त एक हाक शिवसेनेला द्या, शिवसेना नक्कीच धावून येईल अशी प्रतिक्रिया बोलताना आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. नुसती कर्जमाफी करण्याचं आश्वासन न देता आम्ही कर्जमुक्त करतो असे संवाद साधताना युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी भाजपला खडे बोल सुनावले आहेत. जिल्ह्यामध्ये 3 ते 4 वर्षांपासून अत्यल्प पर्जन्यमान झाल्यामुळे पिकांची वाट लागली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तसेच शेतीमाल पिकत नसल्यानं गुरांसाठी पशुपालकांना चारा साठवणं अशक्य झालंय. त्यामुळे पशुपालक अडचणीमध्ये सापडले आहेत. त्यामुळे चारा टंचाईला कंटाळून जिल्ह्यामध्ये अनेकांनी गुरं विक्री करण्याचा निर्णय घेतलाय. हे गंभीर चित्र आहे. मात्र ऐन चारा टंचाईमध्ये शिवसेनेच्या वतीनं पशुपालकांना तोंडापूर, काडली, साळवा या ठिकाणी पशुखाद्याचं वाटप करण्यात आलंय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. या दौऱ्यामध्ये आमदार हेमंत पाटील, आमदार बाजोरिया, जिल्हा प्रमुख संतोष बांगर, जिल्हा परिषद अध्यक्षा शिवराणीताई नरावडे, जिल्हा संपर्क प्रमुख आनंद जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख दिलीप घुगे यांच्यासह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्ह्यामधील वसमत तालुक्यामधील काही गावांना आणि कळमनुरी तालुक्यामधील काही गावांना आदित्य ठाकरे यांनी भेटी दिल्या आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी आदित्य ठाकरे यांचा 2 दिवसांचा हिंगोली दौरा होता.
आणि हात जोडून विनंती करतो, ही विनंती करायला आलेलो आहे की आपण सगळे इथे बसलात, माझं भाषण ऐकताय, माझं तुमचा संवाद ऐकताय. मला माहित नाही ते कर्जमाफीचा किती लोकांना फायदा झालाय, किती लोकांना फायदा झालाय? कोणालाच नाही झालाय. पण कर्जमाफीचं ऐकलंय तुम्ही, बरोबर आहे? तुम्ही पात्र आहात सगळे?
काही आहेत काही नाही, पण सरसकटची मागणी केलेली, काही काही ठिकाणी सर्टिफिकेट देखील दिलेले, पण सर्टिफिकेट तुमच्या हातात आले असतील तरी तुम्हाला कर्जमाफीचे पैसे तुमच्या बँकेत आले? कर्जमुक्ती झाली कोणाची? पीक विमा योजना गाव भरतंय भरतंय, पण तुम्हाला काय फायदा झालाय का त्याचा? काहीच नाही झालं. आणि म्हणून जे काही सरकारकडून भांडून घ्यायचंय, खेचून घ्यायचंय, तुमच्यासाठी मागून घ्यायचं, ते आपण घेऊच, शिवसेना म्हणून घेऊच. आणि ते मी तुम्हाला वचन देतो की ते जे आपण करायचं ते करून दाखवणारच. पण आत्ता जे काही शिवसेना म्हणून आपण करू शकू, पक्ष म्हणून करू शकू, आत्ता जसं पशुखाद्य आणलंय, पुढच्या वेळी पाणी आणीन किंवा इतर जी काही गोष्ट असेल, मला वाटतं इथे तेवढी गरज नाही, पण पशुखाद्याची गरज आहे. तुम्हाला हात जोडून विनंती करतो, सगळ्या आपल्या लोकांना सांगा, कितीही दुष्काळ असेल, कितीही त्रास मोठा असेल, कितीही टेन्शन असेल डोक्यावर, स्वतःचं काही बरं वाईट करून घेऊ नका, तसा विचार देखील मनात आणू नका. विचार आणायचा असेल तर शिवसेनेचा आणा, तुम्ही आठवण काढा आमची आणि आम्ही धावून येऊन मदत करू, तुम्हाला जी काही मदत असेल ती करू. आणि एवढंच आपल्याला सांगून मला वाटतं आता पशुखाद्याचं वाटप आपण सुरू करू. हा,
या ठिकाणी
उमेश चक्कर पाटील, C 24 तास, हिंगोली. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.